दिग्रस येथील एका गरीब घरातील मुलाची SRPF मध्ये निवड. छत्रपती संभाजी महाराज नगर दिग्रस येथील गणेश सुरेंद्र बाबर या गरीब घरातील होतकरू युवकाची SRPF राज्य राखीव पोलीस दल नागपूर येथे निवड झाल्याबद्दल संपूर्ण परिसरात आनंदाचे व अभिमानाचे वातावरण आहे. या यशाबद्दल छत्रपती संभाजी महाराज नगर दिग्रस येथील मित्रमंडळाच्या वतीने भव्य दिव्य मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि नागरिकांच्या उपस्थितीत गणेश बाबर याचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमात बहुजन मुक्ती पार्टीचे दिग्रस शहराध्यक्ष गजानन बाबाराव गंडाळे यांच्या वतीने गणेश बाबर याचा विशेष सत्कार करण्यात आला. त्याच्या हस्ते शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. गणेश बाबर यांनी आपल्या यशाचे श्रेय आपल्या पालक, गुरुजन, मित्रपरिवार तसेच गावकऱ्यांच्या प्रेरणेला दिले. त्याच्या या यशामुळे परिसरातील इतर युवकांना देखील प्रेरणा मिळेल असा विश्वास यावेळी उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केला. कार्यक्रमास परिसरातील नागरिक, मित्रमंडळ सदस्य, सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीतेसाठी मित्रमंडळाचे व गावकऱ्यांचे विशेष सहकार्य लाभले.